अ, साहेब, पावसाळी अधिवेशनाचा आज शेवटचा दिवस आहे. अ, काल अ, जो काय विधान भवनामध्ये जो काय राडा झाला, मारामारीची घटना झाल्या, त्याच्यानंतर जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा रात्री अ, आंदोलनात्मक पवित्रा असा घेतला होता. सगळ्या घटनेकडे अ, कसं पाहता?
खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये कायदा व्यवस्थेचे धिंडवडे निघालेले आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि हे कायदा व्यवस्था धाब्यावर मारून गुंडगिरी करणारी मंडळी आता थेट विधानसभेच्या त्या प्रांगणामध्ये गेलेले आहेत आणि विधानसभेच्या त्या इमारतीमध्ये कालचा जो प्रकार झालेला आहे तो ह्या महाराष्ट्राच्या दृष्टीने पाहिलं तर महाराष्ट्राच्या दैदिप्यमान इतिहासाला कलंक लावणारा तो काल कालचा प्रकार होता. त्यामुळे जे मोक्कामध्ये पकडले गेलेले आरोपी, खुनामधले आरोपी हे बिंदास विधानसभेमध्ये येतात आणि तिथे मारामारी करतात, अशा पद्धतीची ही लाजीरवाणी घटना महाराष्ट्रासाठी आहे. यापूर्वी कधी झाली नव्हती. देवेंद्र फडणवीसांच्या राज्यामध्ये आणि गद्दार उपमुख्यमंत्र्याच्या राज्यामध्ये गुंडांना रक्षण गुंडांचं रक्षण करणारे हे सरकार आहे आणि त्यामुळेच एवढी त्यांची मदत झालेली आहे.
अ, साहेब, जनसुरक्षा कायद्याच्या अनुषंगाने आज अ, महाविकास आघाडीचे आमदार राज्यपालांना भेटीला जात आहेत. जनसुरक्षा अ, कायदा जाचक आहे का, काय आपल्याला वाटतं?
खरं म्हणजे जनसुरक्षा विधेयक पास करून महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकचळवळ करणाऱ्या कार्यकर्त्यांची मुस्कटदाबी करण्याचा ते प्रयत्न करतायत. आज जनसुरक्षा कायद्याच्या नावाखाली आमचे कोणी विरोधी पक्ष नेते किंवा विरोधी पक्षाचा घटक कोणते आंदोलन केलं तर त्यांना ते पकडून तुरुंगात टाकू शकतात. सहा महिने त्यांना जामीन मिळणार नाही. एवढं एवढं घाणेरड्या पद्धतीचं विधेयक दुर्दैवाने विधानसभेमध्ये मंजूर झालेलं आहे.
अ, साहेब, भाजपचे आ- आ- आमदार अतुल भातखळकर यांनी काल अ, डी दीड कोटीचं आकांक्षित टॉयलेट जो फुटपाथवर बांधण्यात आले, अशी फुटपाथवर अ- अनधिकृत मुंबईमध्ये बांधकामं आहेत. अ, संपूर्ण महाराष्ट्रामध्येच अनधिकृत बांधकामं आहेत आणि राहुल नार्वेकर विधानसभेचे अध्यक्ष आहेत, त्यांनी सुद्धा खडेबोल सुनावलेले होते काल. अ, ह्या घटनेकडे आपण कसं पाहता, काय सांगा?
नाही, अतुल भातखळकर यांनी दीड कोटीच्या टॉयलेटचं म्हणजे कोणत्या ठिकाणी बांधलं आहे तर मला काही त्याची कल्पना नाही आहे. पण एक मात्र सध्या महाराष्ट्र हा लुटारूंच्या हातात गेलेला आहे आणि महाराष्ट्र लुटारूंच्या हातात गेलेला आहे आणि त्यामुळे लोकांना लुटणं, लोकांच्या श्रमातून मिळालेला कर फसव फसवून आपल्या खिशात घालणं हे सध्या टोळक्याने ह्या महाराष्ट्राच्या चालू केलेलं आहे. आणि त्यामुळे अशाच पद्धतीने पुनश्च एकदा देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने कोकणावर पुन्हा आघात करायचं ठरवलेलं आहे. मागच्या वेळेला सुद्धा निवडणुकीच्या पूर्वी आम्ही तो आवाज उठवला होता. पूर्ण कोकण किनारपट्टी ही सिडकोच्या ताब्यात दिली होती. किनारपट्टी बरोबरच हायवेच्या बा आजूबाजूला असलेले गाव आणि किनारपट्टीचे गाव हे सिडकोच्या म्हणजे ग्रामपंचायती बरखास्त करायच्या आणि सिडकोच्या ताब्यात द्यायचं, अशा पद्धतीचं त्यांनी धोरण ठरवलं होतं. आम्ही केवळ आणि केवळ आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने त्याच्याविरुद्ध आवाज उठवला म्हणून ते बासनात गुंडाळलं गेलं. पण आता मला आता आणखी माहिती पडलेली आहे की महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळ यांनी एक सुधारित अधिसूचना जी केलेली आहे त्या सुधारित अधिसूचनेच्या माध्यमातून कोकणातील जवळजवळ साडेआठशे अजून गाव हे महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळाच्या ताब्यात दिले जाणार आहेत आणि ते तिथे राज्य करणार आहेत. तिथल्या शेतकऱ्यांच्या जमिनी जबरदस्तीने ताब्यात घेणार, बागायती ताब्यात घेणार, कशाची शेतकऱ्यांना आवाज उठवायला संधी मिळणार नाही. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात आठशे ते नऊशे गाव महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळाच्या ताब्यात देण्याचा जो षडयंत्र जो आहे आणि पर्यायाने ते परप्रांतीय धनिकांच्या घशात घालायचा आणि कोकण उद्ध्वस्त करण्याचा जो प्रयत्न चालू केलेला आहे त्याला सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कडाडून विरोध करणार आहे.
अ, साहेब, नाटे घेरा यशवंतगड अ, आठ कोटीचं काम होतं, अ, ते येत्या पावसाळ्यामध्येच पडलं. अ, विधान परिषदेचे आमदार भाई जगताप यांनी सुद्धा पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन खाली प्रश्न उपस्थित केला होता. अ, शिवसेनेचे आपण अ, माजी खासदार म्हणून आपण याकडे कसं पाहता?
दुर्दैवाने सध्या महाराष्ट्रातले जे राज्यकर्ते आहेत हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जे निर्माण झालेले गडकिल्ले आहेत किंवा त्यांच्या ज्या काय स्मृती आहेत त्या त्याच्या नावावर एवढा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार त्यांनी चालू केलेला आहे आणि त्याचाच फटका सर्वप्रथम राजकोटला छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला बसला, त्या तोच फटका आता नाटे येथील या गडकिल्ल्याला बसलेला आहे. आत्ता सुद्धा राजकोट येथे जी जमीन छत्रपती शिवाजी महाराजांच्यासाठी घेतली जाते तो सुद्धा म्हणजे जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जवळजवळ पंच्याऐंशी कोटी रुपये खर्च करून पुतळा उभा केला तो अवघ्या चार महिन्यामध्ये त्याचं पूर्ण फाउंडेशन निखळलेले आहे. आणि आता त्याच छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाखाली अवघ्या तीस गुंठे जमीन ही जवळजवळ नव्वद कोटी रुपयाला घेतली जाते. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाखाली हे बोकाळलेले भ्रष्टाचारी राज्यकर्ते जे आहेत हे कसे आहेत ते यावरून दिसून येते.
भाई, राज्यातले सर्व महा इतर जे काही महामार्ग होते ते आजवर पूर्णत्वास गेले, परंतु गेले पंधरा सोळा वर्षे रखडलेला मुंबई गोवा महामार्ग आजही जैसे ते स्थितीत आहे. कालही विधानसभेमध्ये सत्ताधारी पक्षाचे आमदार शेखर निकम यांनी ब्लॅक स्पॉटवरून विषय प्रश्न उपस्थित केला आणि सांगितलं केवळ ब्लॅक स्पॉट नाही तर संपूर्ण महा महामार्गच हा ब्लॅक स्पॉट बनलेला आहे, काय सांगाल?
खरं आहे ते. मागील आम्ही मी सुद्धा मागच्या दहा वर्षापासून त्याच्या विरुद्ध बोलतोय. दुर्दैवाने माननीय नितीन गडकरींकडे मी फोटोसहित अनेक वेळेला मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचे चित्र दाखवलेली आहे. अख्ख्या देशामध्ये ते फिरतात, पण मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची येऊन प्रत्यक्ष तुम्ही पाहणी करा, हवाई पाहणी नाही तर प्रत्यक्ष पाहणी करा अशी विनंती मी अनेक वेळा केली. या महाराष्ट्राच्या सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांना केली, परंतु केवळ आणि केवळ ठेकेदारांच्या हितासाठी हा मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग होतोय, कोकणवासियांसाठी नाही. पण त्यांच्यासाठी बरं पडेल अशा पद्धतीने त्याची गती चाललेली आहे. मी धिक्कार करतो या महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्यांचा, सध्या सत्ताधारी पक्षाचा, की कोकणवासियांच्या जीवाशी खेळणारं हे सरकार त्यांना गाडून टाकल्याशिवाय गणपती बाप्पा स्वस्थ बसणार नाही.
दादर रत्नागिरी पॅसेंजर्स पुन्हा सुरू व्हावी अशी आपण मागणी केली होती. आपण रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी देखील भेट घेतली होती. मात्र राजकीय दबावापोटी म्हणा किंवा काही अदृश्य शक्तींचे हात फिरले म्हणून ती गाडी दिव्यापासून दादरपर्यंत जाऊ शकली नाही. काय सांगाल?
खरं आहे ते आपण सांगितलं ते केवळ आणि केवळ विनायक कोकणवासियांच्या हितासाठी असलेली रत्नागिरी ही गाडी दिव्यावरून दादरपर्यंत जावी, सावंतवाडी गाडी दिव्यावरून दादरपर्यंत जावी यासाठी आम्ही प्रयत्न केले. आमच्या रेल कामगार सेनेच्या माध्यमातून प्रयत्न केले. प्रशासन तयार झालं, साडेतीनची गाडी साडेचार वाजता सोडायचं इथपर्यंत तयार झालं, दादरला प्लॅटफॉर्म मिळाला. पण त्याचं श्रेय विनायक राऊत आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मिळतंय. म्हणून हे सध्या निवडून आलेले जे काय आहेत, म्हणजे रत्नागिरीकरांना तर दर्शन झालेलंच नाही, त्या खासदारांनी आणि त्या इतर सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी तिथे खो घातला आणि ती गाडी चालू होऊ शकली नाही. परंतु परवाच्या दिवशी पुनश्च एकदा आमचं शिष्टमंडळ मध्य रेल्वेच्या जनरल मॅनेजरना भेटलं. माननीय खासदार अनिल देसाई यांच्या नेतृत्वाखाली आमचं शिष्टमंडळ भेटलं. तिथे सुद्धा पुन्हा मी ते मागणीचा पाठ पुनरुच्चार केलेला आहे आणि पाठपुरावा तर आम्ही करणार आहोतच.
कालच एक दुर्दैवी घटना घडली. निवळी परिसरामध्ये एक लाईन पडली होती आणि त्याच गावातील दोन व्यक्तींना एम एस सी बीच्या कर्मचाऱ्यांनी लाईन साफ करण्यासाठी जी काही झाडी होती ती साफ करण्यासाठी पाठवली. मात्र जी लाईन पडली होती ती तशीच सुरू होती. सकाळी साडे अकरा वाजता त्यांना शॉक लागला, ती दोघंही तिथेच मृत होते. संध्याकाळी साडेसहा वाजता गावातील एका महिलेने पाहिलं, तोपर्यंत ते तिथेच होते. महावितरणच्या अधिकाऱ्यांना त्याचा पत्ताही नव्हता. ज्यांनी त्यांना पाठवलं होतं त्यांनाही त्याची कल्पना नव्हती. आज एक हकनाक दोन बळी गेलेत, काय सांगाल?
अत्यंत दुर्दैवी घटना आहे ती. एम एस सी बीच्या भोगळ कारभारामुळे काल निवळी येथील त्या दोन दोघांचे जीव गेलेले आहेत. मी आत्ताच आमच्या पदाधिकाऱ्यांनी मला ही घटना सांगितल्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांशी मी फोनवरून बोललेलो आहे. ठीक आहे, त्यांना जो काय मोबदला मिळेल तो मिळेल, परंतु अशा पद्धतीने नाहक बळी आमच्या कोकणवासियांचे हे एम एस सी बीच्या भोगळ कारभारामुळे जात आहेत. आणि लवकरच आमचं शिष्टमंडळ उद्या सोमवारी किंवा मंगळवारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं शिष्टमंडळ एम एस सी बीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना भेटणार आहे. आणि कोकणामध्ये झाडी झुडपं जे आहेत त्याच्यावर ज्या वायर पडलेल्या आहेत, शेती जी आहे शेतीच्या खालून ज्या वायर लोंबकळत चाललेल्या आहेत त्याचा ताबडतोब तुम्ही तिथे लक्ष देऊन बंदोबस्त करा, अन्यथा आम्ही उग्र आंदोलन उभं करू. हा ठाम इशारा आमचे पदाधिकारी देणार आहेत.
साहेब, नाणारमध्ये ऑटोमोबाईल इंडस्ट्री येणार आहे, ती खाजगी आहे का सरकारी आहे हे अजून?
ही थापेबाजी आहे, शंभर टक्के थापेबाजी. ही नाणारमध्ये ऑटोमोबाईल, तुमच्या जयगड आपले
वाटत
वाटत.
वाटतमध्ये आणखी काहीतरी जपानचे कुठले तरी कंपनी, ही सगळी थापेबाजी आहे.
नाही, रिलायन्स रिलायन्स डिफेन्स येणार वाटत रिलायन्स डिफेन्स
हं? आता रिलायन्स डिफेन्स जी पालघरला एक प्रोजेक्ट काढतोय त्याच्या विरोधात लोक म्हणजे तिथे सुद्धा रिलायन्स डिफेन्स येणार आहे, इथे रिलायन्स डिफेन्स म्हणजे अख्ख्या देशाला डिफेन्सच्या बाबत उपकरणं निर्माण करण्याचा ठेका रिलायन्सने घेतला आहे का?
तिथल्या लोकांचा विरोध आहे, शिवसेना काही विरोध करणार गेले.
आमचा आहे ना, आमच्या उद्या आम्ही सर्वजण जाणारच आहोत.
साहेब, कोको.